रूई येथील श्री गुरुदेव सेवा आश्रम येथे बाल सुसंस्कार शिबिरास प्रारंभ. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम रुई गोस्ता येथील श्री गुरुदेव सेवा आश्रम येथे दिनांक एक मे ते दहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुदेव सेवा आश्रम व माणुसकीची भिंत पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने या बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिराचे उद्घाटन मान्य रायसिंग महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये Washim जिल्हा प्रचारक सुनीलदादा दसमुखे, Washim जिल्हा महिला सेवा अधिकारी ज्योतिताई उगले, मंडळाचे सचिव अशोकराव राठोड, विलास राऊत, पंकजपाल महाराज, दिनेश राठोड, केसाडे महाराज, गुंडाळे गुरुजी, विवेक महाराज, बंद्री पाटील, विजू पाटील, पांडुरंग राऊत, सुभाष शिकारे, अवधूत भोरकडे इत्यादींची उपस्थिती होती. या शिबिराचा उद्देश असा की लहान बालकांवर सुसंस्कार, सुविचारधारा, सामाजिक ज्ञान असे असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे रूई येथील श्री गुरुदेव सेवा आश्रम येथे शिबिराचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. दरवर्षी सेवा आश्रम पंकजपाल महाराज हे आयोजन करीत असतात. यावर्षी या शिबिरामध्ये साठ ते सत्तर बालकांनी सहभाग नोंदविला आहे. या शिबिराला मार्गदर्शन म्हणून केसाडे महाराज, ज्ञानेश्वर महाराज, दिनेश धारपवार, गुंडाळे गुरुजी, विवेक महाराज व इतर श्री गुरुदेव सेवाधेरी विचारधारेचे मंडळी मार्गदर्शन करीत आहेत. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.